पुण्यातील हिराचंद नेमचंद हॉटेल विक्री प्रकरणाने आता संपूर्ण महाराष्ट्रातील जैन समाजात प्रचंड संताप उसळला आहे. नांदगाव शहरातून आज सकल जैन बांधवांचा विराट मोर्चा काढण्यात आला. भगवान महावीर जिनालय विक्री व्यवहार रद्द करा या घोषणांनी आज संपूर्ण शहर दणाणून गेलं. या मोर्चामध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांनी स्फूर्त सहभाग नोंदवीत प्रशासनाला इशारा दिला आहे की हा विक्री व्यवहार तात्काळ रद्द झाला नाही तर आंदोलन राज्यभर पेटेल.
पुण्यातील हिराचंद नेमचंद हॉस्टेल, जिथे भगवान महावीर जिनालय आहे, या ठिकाणाची विक्री झाल्याच्या बातमीनं जैन समाजात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाच्या निषेधार्थ नांदगाव शहरात सकल जैन समाजाचा विराट मोर्चा निघाला. भगवान महावीर मंदिर येथून सुरू झालेला हा मोर्चा शनी मंदिर, हुतात्मा स्मारक मार्गाने तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाचे रूपांतर एका भव्य सभेत झालं, ज्यात समाजातील सर्व वयोगटातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. भगवान महावीर जिनालय विक्री व्यवहार रद्द करा या एकमुखी घोषणांनी संपूर्ण नांदगाव शहर दणाणून गेलं. यावेळी जैन समाजाने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की हिराचंद नेमचंद हॉस्टेलचा विक्री व्यवहार रद्द झाला नाही तर राज्यभरात मोठं आंदोलन उभं राहील.
पुणे येथील जैन समाजातील अतिशय प्रसिद्ध असलेलं हिराचंद नेमचंद जैन हॉस्टेल आणि तेथील दिगंबर जैन मंदिर ही जी मोठ्या तीन एकर जमीन, तीन एकर पेक्षाही जास्त जमिनीवरती हे सगळं संकुल उभं राहिलेलं आहे. दानदात्यांनी जैन समाजातील सर्वसामान्य विद्यार्थी पुणे येथे आल्यानंतर शिकावा याकरता ही भूमी दान दिली होती, परंतु तेथील विश्वस्तांनी सर्व कायद्यांची पायमल्ली करीत ही जमीन विकण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जैन समाजामध्ये एक आक्रोश हा तयार झालेला आहे आणि या आक्रोशामुळेच आज नांदगाव शहरातील सकल जैन समाज, माता भगिनी, आबालवृद्ध हे रस्त्यावरती उतरले आणि हा बेकायदेशीर व्यवहार रद्द व्हावा ही मागणी करण्याकरता त्यांनी येथील दिगंबर जैन मंदिरापासून पोलीस स्टेशन पर्यंत भव्य असा मोर्चा काढून निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
या प्रसंगी महाराष्ट्र राज्य व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दत्तराज छाछेड, विश्वस्त नूतन कुमार कासलीवाल, शिंदे शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांचे प्रतिनिधी राजेंद्र देशमुख, माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, राजेश कवडे आणि उबाठा गट तालुका अध्यक्ष संतोष गुप्ता हे मान्यवर उपस्थित होते. तहसील कार्यालयात नायब तहसीलदार देवेंद्र कुरे आणि पोलीस निरीक्षक दिनकर भदाने यांना निवेदन देण्यात आलं. जैन समाजाने प्रशासनाला कळकळीची विनंती केली आहे की भगवान महावीर जिनालयाचा समावेश असलेल्या या विक्री व्यवहाराला तात्काळ थांबवून हिराचंद नेमचंद हॉस्टेलला धार्मिक आणि सामाजिक सन्मान जपला जावा. पुण्यातील शिक्षणाचे माहेरघर मानल्या जाणाऱ्या या ठिकाणाच्या विक्री विरोधातील आंदोलन आता राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा ठरत आहे.